आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
कचरा जलाव आयुक्त हटाव घोषणा देत शहरातील कचऱ्याच्या ढिगाऱ्यांकडे शिवसेना उबाठानं वेधले लक्ष. धुळे शहरात गेल्या 8 दिवसांपासून पेठ भागासह कॉलनी परिसरातला कुठलाही कचरा न उचलला गेल्यामुळे संपूर्ण धुळे शहरात कचऱ्याच्या ढिगारेच्या ढिगारे साचले असून शहराच्या काही महत्त्वाच्या ठिकाणी कचऱ्याचे डोंगर उभे राहिले आहेत. गेल्या आठवड्यात महानगरपालिका आयुक्तांनी स्थायी समितीच्या सभेत कचऱ्याच्या ठेक्यासाठी ठेकेदार बदलण्याची घोषणा केली, परंतु सध्याच्या परिस्थितीत जो नेमलेला ठेकेदार आहे तो कचरा ठेकेदार शहरातील कुठल्याही भागातील उचलत नसून ऐन दिवाळीच्या सणांमध्ये संपूर्ण धुळे शहरात दुर्गंधीयुक्त वास पसरलेला असून ठिकठिकाणी कचऱ्याच्या ढिगाऱ्यामुळे वाहतुकीला देखील अडथळा निर्माण होत आहे. एकंदरीतच कचऱ्याची समस्या खूप मोठ्या प्रमाणात धुळे शहरात निर्माण झालेली असून त्याला संपूर्णतः महानगरपालिका आरोग्य विभाग, स्वच्छता विभाग आणि महानगरपालिका आयुक्त जबाबदार आहेत. दिवाळीच्या सणामध्ये कचऱ्याच्या घाणीमुळे साथीचे आजार पसरण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं धुळे शहरातील गजबजलेल्या मामलेदार कचेरी चौकात रस्त्याच्या मधोमध साचलेल्या कचऱ्याच्या ठिकाणी धुळे महानगरपालिकेचे लक्ष वेधले. या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये रस्त्यावर आलेला कचरा हा शिवसेना पदाधिकाऱ्यांनी जाळून टाकला. यावेळी कचरा जलाव आयुक्त हटावच्या घोषणा देण्यात आल्या. धुळे शहराच्या बहुतांश भागात बाजारपेठेत रस्त्याच्या मधोमध हे कचऱ्याचे ढिगारे साचलेले असून त्यामुळं नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. येत्या 2 दिवसात हा कचरा न उचलला गेल्यास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं हा संपूर्ण कचरा ट्रॅक्टरमध्ये जमा करून हे ट्रॅक्टर महानगरपालिका मुख्य प्रवेशद्वाराजवळ टाकलं जाईल, असा इशारा यावेळी शिवसेना पदाधिकाऱ्यांनी दिलाय. संपादक भूषण पवार.
धुळे शहरामध्ये गेल्या 8 ते 10 दिवसापासून दिवाळीचा सण असताना देखील ठिकठिकाणी कचरा पडून होता. शहरामध्ये अत्यंत घाणीचं साम्राज्य पसरलेलं असताना 2 दिवस मध्यंतरी पाऊस पडून गेला. त्या पावसामुळे देखील आणि कचऱ्यामुळे साथीचे आजार पसरण्याची दाट शक्यता त्या ठिकाणी होती. महानगरपालिका आयुक्ताने गेल्या 15 दिवसापूर्वी या ठिकाणी कचऱ्याचा ठेकेदाराकरता 3.5 कोटी रुपये मंजूर केले. जुना ठेकेदार जो आहे तो या ठिकाणी काम करत नाहीये. आज आपण धुळे शहरातला महत्वाचा असा मामलेदार तहसीलदार जे कार्यालय, जुनं तहसीलदार कार्यालय त्या ठिकाणी मध्यवर्ती ठिकाणी या ठिकाणी आलेलो आहोत. प्रचंड कचऱ्याचा ढीग या ठिकाणी डोंगरच्या डोंगर उभा राहिलेला आहे. ही जबाबदारी धुळे महानगरपालिकेची असताना हा रस्ता प्रचंड वर्दळीचा आहे. वर्दळीच्या रस्त्यावर जाताना धुळेकर नागरिकांना या ठिकाणी प्रचंड त्रास होतो. तरी देखील सकाळी सकाळी हा कचरा उचलला जाणं गरजेचं असताना स्वच्छता निरीक्षक असेल, ठेकेदार असेल, हे झोपलेले आहेत. फक्त कचऱ्याच्या ढेकामधनं यांना टक्केवारी खाण्याचं काम त्या ठिकाणी उरलेलं आहे. कोणताही लोकप्रतिनिधी या कचऱ्याच्या समस्येकडे लक्ष द्यायला आज तयार नाहीये. आज या रस्त्यावरती आम्ही हा कचरा जाळून महानगरपालिकेचं लक्ष वेधून घेतलेलं आहे. असा 50 ठिकाणी कचरा मेन मेन चौकामध्ये साचलेला आहे. आज जर या चौक जर आम्ही आज अशा प्रकारे जर आम्ही कचरा जाळायला जर घेतला तर अग्नि उपद्रव या ठिकाणी होऊ शकतो. त्यामुळे फक्त आम्ही प्रातिनिधिक स्वरूपामध्ये महानगरपालिकेचं लक्ष वेधण्याकरता हा कचरा या ठिकाणी जाळलेला आहे. आणि हा कचरा जाळण्याच्या माध्यमातून आम्ही महानगरपालिका आयुक्तांचा, स्वच्छता निरीक्षक असतील, स्वच्छता अधिकारी असतील यांचा तीव्र शब्दामध्ये निषेध करतोय की येणाऱ्या 2 दिवसामध्ये Dhule शहरामध्ये ठिकठिकाणी साचलेला कचरा त्यांनी लवकर उचलावा, नाहीतर हा सगळ्याचा सगळा कचरा आम्ही आयुक्तांच्या दालनामध्ये त्या ठिकाणी टाकणार आहोत. दिवाळी सणाच्या 15 दिवस अगोदर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने Dhule शहरातल्या कचऱ्याच्या संदर्भामध्ये खूप मोठं आंदोलन आम्ही त्या ठिकाणी केलं होतं. माननीय जिल्हाधिकाऱ्यांना देखील निवेदन दिलेलं होतं. पण आज दिवाळी सण या ठिकाणी साजरा होऊन गेल्यानंतर Dhule शहरामध्ये ठिकठिकाणी अशा प्रकारचा कचरा या ठिकाणी साचलेला आहे, आपण बघू शकतात. आणि अत्यंत गंभीर अशी परिस्थिती या Dhule शहरामध्ये निर्माण झालेली आहे. एक प्रकारे आपण अश्व युगीन काळामध्ये वावरतो आहोत की काय असा हा प्रश्न निर्माण झालेला आहे. ऐन दिवाळीमध्ये पाऊस देखील Dhule शहरामध्ये पडून गेला आणि अशा प्रकारचा कचरा साचल्यामुळे साथीच्या आजार पसरण्याची दाट शक्यता या Dhule शहरामध्ये निर्माण झालेली आहे. महानगरपालिका आयुक्त असतील, स्वच्छता कर्मचारी असतील, हे दिवाळीच्या सुट्टीवरती गेल्यामुळे असा हा प्रकार आपल्याला Dhule शहरामध्ये अनुभव असे येतो आहे आणि याच्यामुळे नागरिक अक्षरशः त्रस्त झालेले आहे. Dhule महानगरपालिकेच्या विरोधामध्ये वारंवार आंदोलनं करून देखील Dhule महानगरपालिका प्रशासन आज फक्त बघ्याची भूमिका घेते आहे आणि धुळेकरांची देखील आम्हाला या ठिकाणी कीव करावीशी वाटते की कशा प्रकारे तुम्ही इतकी सहनशीलता या Dhule महानगरपालिकेच्या कारभाराविषयी ठेवतायत. अशा प्रकारे जर आपण ज्या ठिकाणी टॅक्स भरतो आणि अशा प्रकारे जर कचरा पडलेला तुमच्या प्रभागामध्ये असेल तर ती निश्चितच लाजिरवाणी गोष्ट आपल्यासाठी आहे. येणाऱ्या निवडणुकामध्ये या लोकांना धडा धुळेकरांनी शिकवा असं आवाहन आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून या निमित्ताने करतो आहोत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.